वेळेच्या प्रवासाची एक अद्भुत कहाणी. कथा एका शांत रात्री सुरू होते, जिथे एक तरुणी एकटी चालत असते. तिच्या मागे हुडी घातलेला एक संशयित व्यक्ती चाकू घेऊन तिचा पाठलाग करत असतो. मुलीला धोका जाणवतो आणि ती सतर्क होते. तिच्या हातातही एक चाकू असतो. अचानक ती मागे वळून त्याला विचारते, तू माझा पाठलाग का करत आहेस? तेव्हा जवळच्या एका जुन्या डब्यातून एक म्हातारा काका हे दृश्य पाहतो आणि मोठ्याने ओरडतो, जर तुम्हाला प्रेमाचे चाळे करायचे असतील तर दुसरीकडे जा. आजकालच्या पिढीला काय झालंय माहीत नाही, अभ्यासाऐवजी असल्या फालतू गोष्टींमध्ये लागलेले आहेत. मी किती वेळ ओरडत आहे, पण तू त्याच मुलीला चिकटून आहेस. काका रागाने भिंत तोडून बाहेर येतो. हे पाहून हुडी घातलेला माणूस घाबरून तिथून पळून जातो. आता काका त्या मुलीकडे रागाने पाहत बोलतो, जा, मी तुला शाप देतो, तुला दहा मुले होतील आणि दहाही कधी व्यवस्थित मोठे होणार नाहीत आणि तू त्यांची काळजी करत रात्रभर झोपू शकणार नाहीस. मुलगी आश्चर्यचकित होऊन उभी राहते. तिला समजतच नाही की त्या विचित्र काकांनी तिचे प्राण वाचवले आहेत. ZANOX आणि मिस्सीची समस्या. दुसऱ्या दिवशी सकाळी एक म्हातारी आजी ब्रेड ऑमलेट बनवत असते. तिचा नातू मिस्सी जवळ बसून टीव्ही पाहत असतो, ज्यामध्ये एक प्रसिद्ध संगीतकार त्याच्या नवीन अल्बम फ्रायडे the तेरावाबद्दल सांगत असतो. मिस्सीच्या हातात ZANOX ZANOX नावाची एक टॅबलेट असते. त्याची आजी त्याला विचारते, बाळ, तू ही गोळी कशाला खातोस? हे ऑमलेट खा, सगळ्या आजार पण दूर होतील. पण मिस्सी नकार देतो. तरीही आजी ऑमलेट पेपरमध्ये गुंडाळून जबरदस्ती त्याच्या हातात देते. खरं तर मिस्सीला मानसिक समस्या आहे. त्याला विनाकारण घाबरणे आणि पॅनिक अटॅक येतात. यावर उपचार म्हणून तो ZANOX औषध घेत आहे, जे अजून बाजारात उपलब्ध नाही. काही निवडक लोकांवर त्याची चाचणी ट्रायल सुरू आहे आणि मिस्सी त्यापैकीच एक आहे. तो डॉक्टरांकडे जातो, जिथे डॉक्टर त्याला विचारतात की काही साईड इफेक्ट झाला नाही ना? मिस्सी नकार देतो, ज्यावर डॉक्टर त्याला आणखी एक महिना औषध घेण्यास सांगतात. परीक्षा आणि जॉनका. मिस्सी हा हायस्कूलचा विद्यार्थी आहे आणि आज त्याची अंतिम परीक्षा आहे. या परीक्षेत विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयांसाठी नंबर दिले जातात. जो नंबर येतो त्याच विषयावर त्याला लिहायचं असतं आणि शिक्षकांना बोलून समजावून सांगायचं असतं. शिक्षक म्हणतात, नंबर एक घ्या, हा माझा लकी नंबर आहे. पण मिस्सीचा लकी नंबर आठ असतो, म्हणून तो तोच नंबर निवडतो. त्याला एका ऐतिहासिक व्यक्तीबद्दल लिहायचं असतं. त्याच्यासमोर जॉनका नावाची एक मुलगी बसलेली असते, जी मिस्सीला खूप आवडते. ती इंग्रजीचा पेपर देत असते, पण तिला इंग्रजी अजिबात येत नाही. तिने काही उत्तरे आपल्या पायांवर लिहिलेली असतात आणि तिथून पाहून ती पेपर सोडवत असते. पण या चाचणीत फक्त लिहायचं नाही, तर शिक्षकांसमोर बोलूनही समजावून सांगायचं असतं. मिस्सीला बोलण्यात संकोच वाटतो, तर जॉनका प्रत्येक प्रश्नावर शांत राहते. शेवटी परीक्षा संपते आणि सर्व विद्यार्थी आनंदात पार्टीची योजना बनवतात. जीव वाचवण्याचा प्रयत्न आणि अनपेक्षित घटना. परीक्षा संपल्यावर जॉनका मिस्सीला विचारते, तू पण पार्टीला येशील का? मिस्सी थोडा संकोच करत म्हणतो, मला थोडं काम आहे, पण मी यायचा प्रयत्न नक्की करेन. त्यांची शिक्षिका जॉनकाला म्हणते, इंग्रजी नाही जरी आली तरी घाबरण्याची गरज नाही बेटा, चुका करशील तेव्हाच तर शिकशील. असं म्हणून शिक्षिका निघून जाते.
मिस्सी घरी जाऊन आजीसोबत टीव्ही पाहू लागतो. आजी त्याला म्हणते, सगळे मुलं पार्टीत मजा करत असतील आणि तू इथेच बसला आहेस. तुला जॉनका आवडते ना, मग तिच्यासोबत पार्टीला का नाही गेलास? मिस्सी हळूच म्हणतो, आजी ती मला आवडते, पण तिलाही मी आवडतो का हे मला माहीत नाही, म्हणूनच मी गेलो नाही. मिस्सी आपल्या खोलीत जॉनकाचा फोटो पाहतो. तो इंस्टाग्राम उघडतो आणि पाहतो की जॉनका पार्टीमध्ये आहे आणि तिने लास्ट टाइम टुगेदर असं कॅप्शन टाकलं आहे. याचा अर्थही त्यांची शेवटची भेट असू शकते, कारण आता सगळे वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जात आहेत. हे पाहून मिस्सीला भीती वाटते की तो जॉनकाला गमावून बसेल, म्हणूनच तो लगेच तयार होतो आणि पार्टीला जाण्यासाठी निघतो. तो रस्त्यात जॉनकाला मेसेज करतो. जॉनका मेसेज वाचून पार्टीतून बाहेर येते, कदाचित फोन करण्यासाठी. तेव्हाच तोच हुडी घातलेला माणूस तिच्या मागे येतो. तो चाकू तिच्या गळ्याला लावतो आणि म्हणतो, शांतपणे माझ्यासोबत चल. हा सीन इथेच कट होतो आणि आपण मिस्सीला पार्टीच्या बाहेर पाहतो. तिथे पोलीस आणि ॲम्ब्युलन्स उभी असते. मिस्सीला काहीच समजत नाही आणि तो लगेच जॉनकाला फोन करतो. त्याचवेळी तो पाहतो की एका मुलीचा मृतदेह ॲम्ब्युलन्सवर ठेवला जात आहे आणि त्याचा फोन वाजतो. त्याला कळतं की ती मुलगी दुसरी कोणी नसून जॉनकाच आहे. हे सर्व पाहून मिस्सीला अचानक पॅनिक अटॅक येतो. तो कसाबसा स्वतःला सावरतो, खोल श्वास घेतो आणि ॲम्ब्युलन्सच्या मागे धावतो. तो ॲम्ब्युलन्स थांबवण्यासाठी सांगतो, पण तो धडकून बेशुद्ध होतो. मग त्याच ॲम्ब्युलन्समध्ये जॉनकासोबत मिस्सीलाही हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. वेळेचा खेळ. मिस्सीला भूतकाळात जाण्याचा मार्ग सापडतो. हॉस्पिटलमध्ये मिस्सीचे डोळे उघडतात. बाजूला एका म्हाताऱ्या माणसाचा बेड असतो. मिस्सी घाबरून जॉनकाला शोधतो, पण नर्स त्याला परत झोपवून काहीच सांगत नाही. तेव्हाच त्याच्याजवळ बसलेला म्हातारा त्याला एक लिक्विड हर्बल ड्रिंक देतो आणि म्हणतो की याने सगळं ठीक होईल. मिस्सी चिंतेत असतो, म्हणून तो थोडंसं पितो आणि बाकीचं परत देतो. जसा तो ते पितो, त्याला खूप विचित्र वाटतं. अचानक तो पुन्हा त्या सकाळी पोहोचतो जेव्हा त्याने ZANOX टॅबलेट घेतली होती. प्रत्येक गोष्ट पुन्हा तशीच असते. टीव्हीवर तोच म्युझिक अल्बम, फ्रायडे the तेरावाचा उल्लेख, आजीचं तेच ऑमलेट आणि तीच गोष्ट की गोळ्या खाऊ नकोस. मिस्सी गोंधळून जातो. त्याला समजत नाही की हे सगळं काय होत आहे. जणू काही वेळ पुन्हा सुरू झाला आहे असं वाटतं. डॉक्टरांचा खुलासा आणि मिस्सीचे नवे निर्णय. पुन्हा त्याला ऐतिहासिक विषयाचा पेपर मिळतो आणि तोच नंबर आठवाला असतो. तो पुन्हा डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर पुन्हा तेच प्रश्न विचारतात की काही साईड इफेक्ट झाला नाही ना, ज्यावर गोंधळलेला मिस्सी म्हणतो, कदाचित मला काही साईड इफेक्ट वाटत आहे. डॉक्टर आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात की जर असं असेल तर आता तू औषध घेऊ नकोस. तसंही या ZANOX टॅबलेटची चाचणी आम्ही दहा मुलांवर करत आहोत आणि तुझ्याशिवाय आणखी एक मुलगा आहे ज्याला याचा साईड इफेक्ट झाला आहे. डॉक्टरच्या मते त्याला दारू प्यायल्यानंतर भविष्यातील घटना दिसू लागल्या होत्या. डॉक्टर पुढे सांगतात की मलाही ही टॅबलेट काही महिन्यांपूर्वी दिली होती, तेव्हा मी स्वतःवर चाचणी केली होती. मला साईड इफेक्ट झाला नाही, पण ॲलर्जी नक्कीच झाली होती, म्हणूनच मी ती सोडून दिली होती आणि आता माझ्याकडून जबरदस्ती विद्यार्थ्यांवर याची चाचणी केली जात आहे, पण मी हे औषध बाजारात येऊ देणार नाही.
जॉनका आणि तिच्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न. आता मिस्सी शाळेकडे बसमध्ये जात असतो. शिक्षिका त्याला विषय निवडायला सांगते. यावेळी तो आठ नंबर निवडतो, कारण त्याला इतिहासाचा तो विषय चांगला येत होता. परीक्षेत तो पूर्ण आत्मविश्वासाने उत्तरे लिहितो. तिकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर डीनला म्हणतात की या औषधाची चाचणी थांबवावी, कारण दोन विद्यार्थ्यांना आधीच याचे साईड इफेक्ट झाले आहेत. पण डीन साफ नकार देतो. तो म्हणतो, बाकी सगळं ठीक आहे, म्हणूनच याची चाचणी सुरू राहील. इकडे शाळेत जॉनकाही येते, जिने आपल्या पायांवर उत्तरे लिहिलेली असतात. ती पण पेपरमध्ये तेच सगळं लिहिते. परीक्षेनंतर शिक्षिका पुन्हा तिला प्रोत्साहन देते. यानंतर जॉनका पुन्हा मिस्सीला पार्टीत येण्यास विचारते आणि यावेळी मिस्सीला आठवतं की मागच्या वेळी त्या पार्टीत जॉनकाची हत्या झाली होती. तो ठरवतो की यावेळी तो जॉनकाला काहीही होऊ देणार नाही. तो लगेच म्हणतो, हो, मी पार्टीत नक्की येईन. आता दोघे पार्टीत एकत्र जातात. ते दोघे खूप मजा करतात. यावेळी जॉनका पार्टीतून बाहेर जात नाही, म्हणूनच तिचा जीव वाचतो. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस येतात आणि सांगतात की पार्टीजवळच जॉनकाच्या एका मैत्रिणीची हत्या करण्यात आली आहे. हे ऐकून मिस्सी आणि जॉनका दोघेही आश्चर्यचकित होतात. मिस्सीला वाटतं की त्याने जॉनकाला तर वाचवलं, पण तिची मैत्रीण मारली गेली आणि त्याला कोणाचाही जीव जाताना बघायचं नव्हतं. आता तो ठरवतो की तो पुन्हा टाइम ट्रॅव्हल करेल आणि यावेळी दोघांचे प्राण वाचवेल. हर्बल ड्रिंकचा शोध आणि वेळ प्रवासाचा अनुभव. यासाठी तो पुन्हा त्याच बारमध्ये जातो आणि तिथे एक हर्बल ड्रिंक मागतो. बारटेंडर त्याला अनेक ड्रिंक्सची नावे सांगते, पण त्याला काहीच समजत नाही. म्हणूनच तो म्हणतो की मला कोणतंही हर्बल ड्रिंक द्या. टेंडर त्याला ड्रिंक देते, पण त्याला काहीच होत नाही. तो ते ड्रिंक वारंवार पितो. त्याला उलटी येते. तो टॉयलेटमध्ये जाऊन उलटी करतो आणि जसा बाहेर येतो, एक माणूस ओरडतो की कोण आहे वेडा जो माझ्यावर उलटी करून गेला. म्हणजे मिस्सीने अजूनही टाइम ट्रॅव्हल केलं नव्हतं. तेव्हा त्याला आठवतं की खरं हर्बल ड्रिंक तर त्या म्हाताऱ्या माणसाकडे होतं, जो त्याला हॉस्पिटलमध्ये भेटला होता. तो लगेच हॉस्पिटलमध्ये जातो, पण भेटीची वेळ संपलेली असते. तिथली काळजीवाहूबाई त्याला आत जाऊ देत नाही, पण तरीही तो चोरीछुपके हॉस्पिटलमध्ये घुसून त्या म्हाताऱ्या माणसाला शोधू लागतो. शेवटी त्याला त्याचा बेड सापडतो, पण तो म्हातारा माणूस तिथे नसतो. तो विचार करतो की कदाचित त्याची ड्रिंक इथेच असेल. तेव्हाच नर्स येते आणि सिक्युरिटीला बोलावते. मिस्सी त्यांना फक्त इतकं विचारतो, कृपया मला फक्त एवढंच सांगा की हे आजोबा कुठे आहेत. नर्स सांगते की त्यांना नशामुक्ती केंद्रात पाठवण्यात आलं आहे. तो सरळ तिथे जातो, जिथे बरेच लोक आपले अनुभव शेअर करत असतात. आजोबाही म्हणतात की चार महिने झाले दारू सोडलेली, दारूने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. तेव्हा मिस्सी येतो आणि म्हणतो की मला तुमचं ते ड्रिंक पाहिजे. तो म्हातारा माणूस म्हणतो की मी आता नशा करत नाही, पण मिस्सीला विश्वास बसत नाही. तो म्हातारा माणूस सामान चाचपून पाहतो, पण शेवटी त्याच्या सामानातून एक बाटली निघतेच. तो पिऊ लागतो. तिथे सिक्युरिटी येते. ते ती बाटली हिसकावून घेतात, ज्यामुळे काही ड्रिंक जमिनीवर सांडते आणि मिस्सी कुत्र्यासारखं ते ड्रिंक चाटू लागतो. हे पाहून सगळे त्याला वेडा समजून ओढून घेऊन जातात, पण तेव्हाच मिस्सीला काहीतरी विचित्र वाटतं आणि तो आनंदी होतो की त्याचं टाइम ट्रॅव्हल अखेर यशस्वी झालं. तो पुन्हा त्याच सकाळी पोहोचतो. यावेळी तो पूर्णपणे तयार असतो. तो आनंदाने नाचू लागतो. त्याची आजी त्याला विचारते की तू वेडा झाला आहेस का? यावर मिस्सी हसून म्हणतो की आजी, तुला समजणार नाही. आणि यावेळी तो ते ऑमलेटही खातो.
झेनॉक्सचे रहस्य आणि वेळेच्या प्रवासाचे नियम. आता तो डॉक्टरांकडे पोहोचतो. डॉक्टर विचारतात की काही साईड इफेक्ट झाला नाही ना? यावेळी मिस्सी हसून म्हणतो की मला काहीही झालं नाही. डॉक्टर आनंदी होऊन त्याला आणखी एक महिना औषध देतात. आता मिस्सी पूर्ण आत्मविश्वासाने शाळेत पोहोचतो. तो सगळ्यांना हाय हॅलो करतो आणि सरळ जॉनकाला जाऊन किस करतो. या टाइमलाईनमध्ये जॉनकाला काहीच माहीत नसतं, म्हणूनच ती आश्चर्यचकित होते. मिस्सी माफी मागतो आणि म्हणतो, तू इंग्रजीमध्ये कमकुवत आहेस ना, बस आत जाऊन जे येतं तेच बोल, शिक्षिका तुझी स्तुती करेल. जॉनका असंच करते आणि शिक्षिका खरंच तिची स्तुती करते. मग मिस्सी पुन्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि त्या म्हाताऱ्या माणसाला भेटतो. तो म्हातारा माणूस त्याला ओळखत नाही, कारण या टाइमलाईनमध्ये त्यांची भेट पहिल्यांदाच होत असते. मिस्सी पुन्हा एकदा त्याच्याकडून ते ड्रिंक मागतो. तो म्हातारा माणूस म्हणतो, मी सगळं सोडलं आहे बेटा. पण मिस्सी हसतो आणि एक बाटली काढून त्याला देतो आणि बोलतो की ही मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तो म्हातारा माणूस आनंदी होतो आणि म्हणतो, वाह बेटा, कमाल केलंस, हे घे तुझं देशी ड्रिंक. मिस्सी त्याला विचारतो की अखेर तुम्ही हे कसं बनवता? ज्यावर तो म्हातारा माणूस हसून सांगतो, सफरचंद, गाजर, बीन्स, भाज्यांचा मसाला आणि सर्वात खास सरड्याची शेपटी. यानंतर तो म्हातारा माणूस हसत म्हणतो की हे ड्रिंक मी असंच बनवतो, जे काही माझ्या हाती लागेल त्यानंतर मी ते पितो. हे ऐकून मिस्सी आणि तो म्हातारा माणूस दोघेही हसू लागतात. मिस्सी ते ड्रिंक आपल्या घरी घेऊन येतो आणि आता जेव्हा त्याला टाइम ट्रॅव्हल करायचं असेल तेव्हा तो या ड्रिंकचा वापर करेल. मग तीच पार्टी पुन्हा होते आणि एक बार फिर से मिस्सी और जॉनका की लव्ह स्टोरी शुरू हो जाती है. खुन्याचा पाठलाग आणि अटकेचे संकट. यावेळी मिस्सीची पूर्ण नजर जॉनकाच्या मैत्रिणीवर आहे, कारण मागच्या वेळी ती मारली गेली होती. आता जशी ती मुलगी बाहेर जाते, मिस्सी जॉनकाला सांगतो आणि एक काचेची बाटली हातात घेऊन शांतपणे तिच्या मागे जातो. तो एका कोपऱ्यात लपून बसतो, जेणेकरून खुनी येताच तो त्याला पकडू शकेल. पण मिस्सीला माहीत नसतं की खुनी त्याच्याच जवळ लपलेला आहे आणि त्याच्या हातात चाकू आहे. आता जशी संधी मिळते, दोघांमध्ये जबरदस्त लढाई होते आणि रागाने मिस्सी त्याच्या डोक्यावर काचेची बाटली मारतो, ज्यामुळे खुन्याचा जागीच मृत्यू होतो. पण आता अडचण अशी येते की मुलीला माहीत नसतं की हा माणूस खुनी होता. तिला वाटतं की मिस्सीने एखाद्या निष्पाप माणसाला मारलं आहे. ती थेट पार्टीत जाऊन सगळ्यांना सांगते की मिस्सीने बाहेर एका माणसाला मारलं आहे. सगळे बाहेर धावतात आणि मिस्सी त्या खुन्याचं पर्स घेऊन तिथून पळून जातो. आता लोक त्यालाच खुनी समजू लागतात. इकडे जेव्हा मिस्सी खुन्याच्या पर्समधून त्याची I D पाहतो तेव्हा त्याला काही महत्त्वाची माहिती मिळते. तो घरी परत येतो. त्याची अवस्था पाहून आजी घाबरून जाते. ती म्हणते की बाळ, तुझ्या डोक्यावर हे रक्त कसलं? मिस्सी सांगतो की त्याने एका मुलीचा जीव वाचवला आहे. आजी आनंदी होऊन म्हणते, शाब्बास बेटा. यानंतर ती त्याला ZANOX टॅबलेट देते आणि मिस्सी ती टॅबलेट खातो. आजीला आपल्या नातवाचा खूप अभिमान वाटतो. टाइम ट्रॅव्हलचा खरा नियम. पण मिस्सीचे मित्र पोलिसांना सांगतात की त्याने कोणाची तरी हत्या केली आहे. थोड्या वेळात पोलीस मिस्सीच्या घरी पोहोचतात. तो घाबरतो आणि लवकर हर्बल ड्रिंक पिण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हाच पोलीस त्याला पकडतात. कसाबसा तो थोडंसं पितो, पण यावेळी काहीतरी विचित्र होतं. तो त्यावेळेत जात नाही जेव्हा हत्येपूर्वीचा काळ होता. उलट तो त्यावेळी पोहोचतो जेव्हा तो घरी परतला होता आणि जेव्हा आजीने त्याला टॅबलेट दिली होती. त्याला काहीच समजत नाही की काय झालं. तो आपल्या आजीला विचारतो, आजी तू कोणती टॅबलेट दिली होती? ज्यावर त्याची आजी म्हणते की तीच ZANOX बेटा, जी तू रोज खातोस. आता मिस्सीला टाइम ट्रॅव्हलचा खरा फॉर्म्युला समजतो. तो नेहमी त्यावेळेत जातो जेव्हा त्याने शेवटची ZANOX टॅबलेट खाल्ली होती. आधी त्याने ती टॅबलेट सकाळी खाल्ली होती, म्हणूनच तो वारंवार सकाळच्या वेळी पोचत होता. पण आता त्याने ती गोळी घरी आल्यावर खाल्ली होती, म्हणूनच आता प्रत्येक वेळी तो त्याच वेळी परत येत आहे. हे समजल्यानंतर तो पुन्हा पोलीस येण्यापूर्वी हर्बल ड्रिंक पितो आणि टाइम ट्रॅव्हल करतो. आजी पुन्हा म्हणते की माझा नातू किती बहादूर आहे, ज्यावर मिस्सी चिडून म्हणतो की बहादुरी गेली तेलात, पोलीस डोक्यावर उभे आहेत आणि तुम्ही माझी स्तुती करत आहात. ऐक, जर पोलीस आले तर सांगायचं की तू मला आज पाहिलंच नाहीस. यानंतर तो मागच्या दाराने निघण्याचा प्रयत्न करतो, पण पोलीस तर आधीच दबा धरून बसलेले असतात. ते त्याच्या मागे लागतात. मिस्सी पुन्हा हर्बल ड्रिंक पितो आणि पुन्हा त्याच पॉइंटवर टाइम ट्रॅव्हल करून पोहोचतो, जिथे आजी म्हणत असते की माझा नातू किती बहादूर आहे. मिस्सी चिडून म्हणतो, हे देवा, आजीचं तोंड कोणी बंद करा. तो पुन्हा आजीला समजावतो की जर पोलीस आले तर सांगायचं की माझा नातू घरी नाही. आजी मान जाते आणि यावेळी पोलीस आल्यावर ती तेच म्हणते की माझा नातू घरी नाही, म्हणूनच पोलीस तिथून निघून जातात. शेवटची आशा, डॉक्टरांची मदत. आता मिस्सीला समजतं की तो भूतकाळात जास्त मागे जाऊ शकत नाही, कारण प्रत्येक वेळी तो तिथेच पोहोचतो जिथून त्याने ZANOX टॅबलेट खाल्ली होती. तो आजीला विचारतो की तुम्ही कधी माझी टॅबलेट खाल्ली आहे का? आजी म्हणते की नाही बेटा, मी तर फक्त माझ्या बीपीच्या गोळ्या खाते. मिस्सी विचार करतो, कदाचित बीपीची गोळी या समस्येवर उपाय असू शकते. तो म्हणतो, आजी, आता तुम्हाला काहीच समजणार नाही, पण माझं बोलणं लक्षपूर्वक ऐका. हे हर्बल ड्रिंक आहे, जर तुम्ही ते प्यायलात तर तुम्ही भूतकाळात जाल आणि मला वाचवू शकाल. त्याची आजी काहीही विचार न करता ते हर्बल ड्रिंक पिते. ती म्हणते की ही कशी दारू आहे, यात तर काहीच दम नाहीये, इतकं पिल्यानंतरही नशा झाली नाही. असं वाटत होतं की आजीला दारूची चांगलीच सवय होती. मिस्सी हसून म्हणतो, ठीक आहे, आता माझी समस्या मला स्वतःच सोडवावी लागेल. असं म्हणून तो बाटली उचलतो आणि तिथून निघून जातो. आता मिस्सी पोलिसांपासून लपत फिरत आहे. इंटरनेटवर त्याच्याबद्दल बातमी पसरली आहे की तो एक धोकादायक खुनी आहे. तेव्हा त्याला जॉनकाचा मिस कॉल दिसतो. तो तिला परत कॉल करतो. जॉनका घाबरून विचारते, मिस्सी, तू हे काय केलंस? यावर मिस्सी म्हणतो, मी सगळं नंतर सांगेन, आता सांग की तू कुठे आहेस. जॉनका वारंवार त्याची लोकेशन विचारते. मिस्सीला संशय येतो की जॉनकासोबत पोलीस असू शकतात, म्हणूनच तो लगेच कॉल कट करतो आणि खरंच जॉनकासोबत पोलीस असतात. पोलीसवाले जॉनकाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. तिकडे मिस्सीला समजतं की आता तो त्यावेळेत परत जाऊ शकत नाही जेव्हा हत्या झाली नव्हती. आता त्याला फक्त एकच आशा दिसत होती आणि ती होती ती डॉक्टरची. मिस्सी त्याच डॉक्टरला भेटायला जातो. तो बाहेर इतर रुग्णांसोबत बसतो, पण तरीही तो लवकर आत जातो. तो डॉक्टरला विचारतो की तुम्ही काही महिन्यांपूर्वी ZANOX टॅबलेट घेतली होती. डॉक्टर आश्चर्यचकित होऊन विचारतो, हे तुला कसं माहीत? मिस्सी म्हणतो, तुम्हीच मला सांगितलं होतं, पण ती टाईमलाईन दुसरी होती. आता बस तुम्ही एवढं करा की हे हर्बल ड्रिंक प्या. डॉक्टर हसून म्हणतो, मी कोणतीही गोष्ट पिणार नाही, हा विनोद आहे का? मिस्सीला जेव्हा कोणताही मार्ग उरत नाही तेव्हा तो चाकू काढतो आणि डॉक्टरला घाबरवतो.
पण डॉक्टर तरीही ते ड्रिंक पिण्यास नकार देतो. तेव्हा मिस्सी आपल्या हातावर स्वतः कट करतो आणि डॉक्टरला म्हणतो की जर तुम्ही हे ड्रिंक नाही पिलं तर मी स्वतःला मारून घेईन. यानंतर तो डॉक्टरला बांधतो आणि सांगतो की ZANOX टॅबलेटमध्ये एक खास प्रकारचं रसायन आहे, जे या हर्बल ड्रिंकसोबत मिळून टाइम ट्रॅव्हल घडवून आणतं. कारण डॉक्टरने ती टॅबलेट काही महिन्यांपूर्वी घेतली होती. जर तो आता ड्रिंक पितो तर तो त्याच वेळी पोहोचेल. मिस्सी म्हणतो की मी स्वतः ती टॅबलेट नुकतीच घेतली आहे, म्हणूनच मी भूतकाळात जाऊ शकत नाही. आता तुम्हीच माझी शेवटची आशा आहात. डॉक्टरांचा वेळेचा प्रवास आणि नव्याने घडलेली घटना. मग तो डॉक्टरला म्हणतो, जर तुम्ही भूतकाळात जाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तिथे तुम्हाला एक म्हातारा माणूस भेटेल ज्याचं नाक खूप लाल असेल. तोच माणूस हर्बल ड्रिंक बनवतो आणि तुम्ही त्याच्याकडून ते पुन्हा घेऊ शकता. मिस्सी डॉक्टरला विनंती करतो, माझ्यासाठी फक्त एवढंच करा, परीक्षेच्या दिवशी मला भेटा आणि म्हणा की मी जॉनकासोबत पार्टीला जावं. जर जॉनका एकटी गेली तर एक हुडी घातलेला माणूस तिला मारेल. मी जर सोबत असेन तर ती वाचेल, पण तिची मैत्रीण धोक्यात येऊ शकते. मिस्सी डॉक्टरला त्या खुन्याचं नावही सांगतो जे त्याने त्या दिवशी पर्समधून काढलं होतं. तो सांगतो की पार्टीच्या दिवशी तोच गुन्हेगार पुन्हा येईल, ज्याला पकडणं गरजेचं आहे. डॉक्टर सगळं काही लक्षपूर्वक नोंदवून घेतो की कोणत्या दिवशी काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे, पण तरीही तो ड्रिंक पिण्यास नकार देत राहतो. आता रागाने मिस्सी डॉक्टरच्या पोटात मुक्का मारतो आणि जबरदस्ती त्याच्या तोंडात ते हर्बल ड्रिंक टाकतो. डॉक्टर खाली पडतो, पण काही होत नाही. डॉक्टर म्हणतो, बघा, काहीच झालं नाही, हे सगळं तुझी कल्पना आहे. इतक्यात पोलीस येतात. मिस्सी तिथून पळण्याचा प्रयत्न करतो, पण पोलीस त्याला पकडतात. त्यानंतर पोलीस मिस्सीला गाडीत बसून घेऊन जातात. डॉक्टर मागे आपल्या कारमध्ये असतो, पण तेव्हाच डॉक्टरला काहीतरी विचित्र वाटतं. मिस्सी हे पाहतो. त्याला समजतं की डॉक्टर आता टाइम ट्रॅव्हल करणार आहे आणि कदाचित आता सगळं काही ठीक होईल. याच आशेने मिस्सी हसतो आणि पोलिसांसोबत परत जातो. तेव्हाच डॉक्टर खरंच टाइम ट्रॅव्हल करतो आणि अनेक महिन्यांपूर्वीच्या टाइमलाईनमध्ये पोहोचतो. तो आश्चर्यचकित होतो की मिस्सी खरं बोलत होता का? तो तारीख तपासतो आणि लोकांना विचारतो आणि त्याला विश्वास बसतो की तो खरंच भूतकाळात पोहोचला आहे. तो अगदी त्याच वेळी आहे जेव्हा त्याने ZANOX टॅबलेट खाल्ली होती. डॉक्टरांचे नवे आयुष्य आणि सुखी शेवट. तो डॉक्टर सर्वात आधी ZANOX टॅबलेटचा पुरावा मिटवण्याचा विचार करतो. ज्या विद्यार्थ्यांवर त्याने टॅबलेटची चाचणी केली होती त्यांनी सांगितलं होतं की त्यांना काही साईड इफेक्ट झाला नाही, पण आता डॉक्टर त्यांचे सर्व रिपोर्ट्स बदलतो आणि त्यात धोकादायक साईड इफेक्ट्स लिहितो, जेणेकरून हे औषध कधीही बाजारात येऊ नये आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळ होऊ नये. डीनकडेही हीच चाचणी असते. त्याला थांबवण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही, पण डॉक्टर काही टॅबलेट्स आपल्याकडे ठेवतो आणि सरळ त्या म्हाताऱ्या माणसाकडे जातो, जो त्यावेळी हॉस्पिटलमध्ये नाही तर आपलं ते ड्रिंक बनवण्यात व्यस्त होता. डॉक्टर त्याला पैसे देऊन ते ड्रिंक विकत घेतो. आता डॉक्टरचं मनही बदललं असतं. तो आपल्या सामान्य आयुष्याला कंटाळला होता. त्याला श्रीमंत व्हायचं होतं, म्हणूनच तो ZANOX टॅबलेट घेऊन बिंगो गेम खेळण्याची योजना बनवतो. एकदा खेळ खेळल्यानंतर तो जिंकणारा नंबर नोंद करतो आणि पुन्हा ते ड्रिंक पिऊन त्याचवेळी परत पोहोचतो जेव्हा हा खेळ सुरू झाला होता. त्यानंतर तो तोच नंबर निवडतो जो त्याने पहिल्यांदा नोंद केला होता, ज्यामुळे तो करोडो रुपये जिंकतो. वेळ निघून जातो.
आणि मिस्सीच्या अंतिम परीक्षेचा दिवस येतो. आता डॉक्टर करोडपती झाला आहे. तो मोठ्या मोठ्या गाड्या आणि वेगळ्या प्रकारचे कॉन्टॅक्ट लेन्स घालतो. तो मिस्सीला भेटायला येतो. मिस्सी परीक्षा देण्यासाठी जातच असतो, तेव्हाच डॉक्टर त्याला एक मिनिटासाठी बाजूला बोलावतो. तो आपल्या डोळ्यांचे विचित्र लेन्स दाखवून म्हणतो की, मी एक एलियन आहे आणि तुला मानवी वर्तन समजावून सांगायला आलो आहे. तू कदाचित विश्वास ठेवणार नाहीस, पण एक गोष्ट सांगतो. इतिहासाच्या पेपरमध्ये एका प्रश्नाचं योग्य उत्तर तुझ्या लकी नंबरमध्ये लपलेलं आहे. लक्षपूर्वक वाच आणि उत्तर दे. आणि हो, तू जॉनकावर प्रेम करतोस, पण भीतीमुळे तू सांगू शकत नाहीस. तुझी भीतीच तुझ्या सर्व अस्वस्थतेचं कारण आहे. आधी भीती सोडून दे, मग सगळं ठीक होईल. जेव्हा जॉनका तुला पार्टीला बोलावेल तेव्हा हो म्हण. ती तुला आवडायला लागेल आणि तुम्ही दोघे एक व्हाल. इतकं बोलून डॉक्टर तिथून निघून जातो. आता मिस्सी परीक्षा देण्यासाठी बसतो. तिथे एक शिक्षक म्हणतो, पहिला नंबर निवडा, हा माझा लकी नंबर आहे. पण मिस्सी म्हणतो की माझा लकी नंबर आठ आहे आणि मी तोच निवडेल. आणि जसं डॉक्टरने सांगितलं होतं तोच प्रश्न येतो, ज्याचं उत्तर मिस्सीने व्यवस्थित वाचलेलं असतं. आता मिस्सीला विश्वास बसतो की कोणीतरी एलियन त्याची मदत करायला आला होता. यानंतर जॉनका पार्टीसाठी विचारते आणि यावेळी मिस्सी हो म्हणतो. दोघे पार्टीत जातात, वेळ एकत्र घालवतात आणि त्यांना एकमेकांवर प्रेम होतं. अशा प्रकारे जॉनकाचा जीव वाचतो, पण तिच्या सर्वात चांगल्या मैत्रिणीवर अजूनही धोका असतो. आणि तेव्हाच तो हुडी घातलेला खुनी येतो, पण डॉक्टरने आधीच पोलिसांना त्या ठिकाणी पाठवलेलं असतं. पोलीस योग्य वेळी त्याला पकडतात आणि अशा प्रकारे मिस्सीचाही जीव वाचतो. आता डॉक्टर करोडपती बनलेला आहे आणि आपल्या आयुष्यात आनंदी आहे. ZANOX टॅबलेट आता बाजारात येत नाही. यापुढे कोणीही टाइम ट्रॅव्हल करणार नाही. डॉक्टरकडे अजूनही काही टॅबलेट्स आहेत, पण त्याचं आयुष्य आता इतकं चांगलं आहे की डॉक्टरलाही त्या टॅबलेट्सची काही गरज नाही. आता सगळं काही पूर्णपणे शांत आणि आनंदी आहे. आणि इथेच हा चित्रपट.